नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेचा एक नवीन प्रोमो रिलीज झाला आहे. ह्या प्रोमोमध्ये असं दाखवण्यात आलं आहे की ऋषिकेश आणि ऐश्वर्याचे लग्न असते तेव्हा ऐश्वर्या विचार करते की आज फायनली मी ऋषिकेशची बायको होणार. तेव्हा ऐश्वर्या गळ्यामध्ये हार टाकणारच, तिथे ऋषिकेशच्या ऐवजी सारंग येतो. तेव्हा सारंगला पाहून ऐश्वर्या अतिशय घाबरते व तिच्या हातातला हार खाली पडतो. तेव्हा जानकी तिथे येते आणि म्हणू लागते की सारंग भाऊजी फक्त तुलाच नाही दिसत तर आम्हा सगळ्यांना दिसत आहे. त्यानंतर ऋषिकेश म्हणतो की सारंग जिवंत आहे. त्यानंतर जानकी म्हणते की तू आमच्या कुटुंबाला तोडायला आली होतीस ना, आता मी तुला तोडेल असं बोलून त्या दोघी लाठीनं एकमेकींवर वार करतात. जानकी म्हणते की हा वार माझ्या घरच्यांना तोडण्यासाठी आणि दुसरा वार तुला अक्कल घडवण्यासाठी असं बोलून ऐश्वर्याला घराच्या बाहेर काढते आणि बोलू लागते की तुला आमच्या घरात जागा नाही. तर असं काही आपल्याला पुढील येणाऱ्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेचे नवनवीन अपडेटकरिता आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.